<laughs> बू. तर गाईज, नन्याची हॅलोविन पार्टी आहे स्कूलमध्ये आणि त्याची स्कूल इथं मागच आहे आणि दीदी त्याला भूत बनवते <laughs> आणि त्याचा बेस तयार झाला नाही. तुला तोंडाने हे होतंय, बोलता येते?
येतं.
येतंय का? असं हे नाही ना होतंय चिकट चिकट?
त्याला विचारलं इचिंग बिचिंग होते का नाही म्हणला. आता आम्ही काय करणार आहे, असे डोळे काढणार आहे. हे जरा वाळतंय म्हणून हे हात लागतंय. थांब ना, वाळू दे जरा. आणि लिपस्टिक अशी लावणार.
हॅलोवीन पार्टी के होते ना का सॉन्ग मध्ये, कोई घागरा पहन के आता है क्या?
त्याचं काही असू दे, ते येतो एकलव्य पण
हा, त्याला टिक्का लावायला, वारकरी बनायला <laughs> इकडे असतो नाण्या. नाण्या, फोटो काढू आपण मस्त. काय तुझे?
सुकलं.
काय लावले?
White colour, poster colour.
Postal colour सुकलं. थोडा फॅन लाव म्हणा जा तिला, म्हणा बाहेर इकडे थांब. आणि आउटपुट असं झालेलं आहे, नाण्या बनलेला आहे भूत.
थांब ना, नेक्स्ट स्नॅप काढू दे मला.
आणि ड्रेस हाच का?
नाही, जॉकेट आहे अजून.
आणि आर्ट अँड आर्टिस्ट.
काहीतरी कर की नाही, उड्या बिड्या मार जरा, असं काहीतरी कर.
नाही, तू तिकडं काय करणार आहे स्कूलमध्ये?
थांब एक मिनिट, ते ठेव इथं खाली.
ऐक ना.
तुला सांगते करायला.
हो हो.
1, 2, 3, स्टार्ट.
हो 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 हो.
ये, पूर्ण ये. हा. उघड.
Good.
ये ये, पूर्ण ये. हा.
Bye bye. Hello guys, welcome back to my channel. Okay guys, <laughs> मला खूप जास्त दम लागलेला आहे कारण की मी करत आहे संगीतची आमच्या प्रॅक्टिस. आणि हे असे माझे केस कर्ली झालेत कारण की मला गरम होते खूप जास्त, त्यामुळं कर्ली झालेत. आणि खूप दिवसांनी मी डान्स करते. मला एवढा डान्स आवडतो आणि लहानपणी एवढा डान्स केलेला आहे, तर आता खूप म्हणजे सवयच मोडली डान्स करायची. म्हणजे असं आमचा गणपती डान्स वगैरे घरात होतो, पण असं स्टेप वाईज मी आता खूप वर्षांनी करते. तरी मला असं वाटते 3 वर्ष झाले मला असं वाटते, कारण की माझ्या बहिणीच्याच लग्नात केला होता मी. आणि खूप जास्त मस्त डान्स बसलेला आहे माझा. तर मी असंच लॉग चालू करूया म्हणलं, कारण की लॉगच नाही आहेत. आणि माझं काय झालं आहे, ऑफिसचं काम झाल्यावर माझं लग्नाचं, म्हणजे दीदीच्या लग्नाचं तयारी, बॅग भरा, ज्वेलरी बघा, हे बघा, इकडे जावा, तिकडे जावा, एवढं हेक्टिक शेड्यूल झालं ना माझं. आणि मी उठते रोज सकाळी 6 वाजता, 6च्या पण आधी उठते, कारण की पप्पा रोज सकाळी लवकर उठतात ना, तर मला ते रोज उठवतात. आणि त्याच्यामुळं मला डोळ्याला आली आहे रांजणवाडी.
खूप जास्त मला एवढं डेंजर शेड्यूल झालं आहे ना. हुश, आता लग्न जवळच आलेलं आहे, तर अजून जबाबदाऱ्या वाढत चालल्यात. आणि काय नाही, ऑल तयारी आमची झालेली आहे. खूप म्हणजे आम्ही क्विक तयारी केली, ते पण भारी तयारी केली आहे. फक्त आता उद्या सॅटर्डे संडे आहे, तर मला उद्या बाहेर जायचं आहे. परवा पण आम्ही बाहेर जाणार आहे वाटतं. तर असं आता चालूच राहणार आहे, बाहेर जाणं, इकडे जाणं, तिकडे जाणं. मला तर खूप कंटाळा येतो गाडी लांब लांब चालवायचा, <laughs> पण काय करणार, शॉपिंग तर मस्ट आहे. आणि माझे ड्रेस तर एक नंबर आहेत. तुम्ही फक्त स्टे ट्यून, बघत राहा लॉग माझे. रिव्हील तर नाही करणार, पण लग्ना दिवशी तुम्हाला छान माझे व्हिडिओ फोटो बघायला भेटेल. आता पुढं काय काय होतं आहे, मला खूप जास्त मी विसरते आहे लॉक करायचं, कारण की गडबडच एवढी होती. असं पण नाही ट्रायपॉडला लावून मी ठेवू शकते. आमचे नुसते विषय वेगवेगळे चाललेले असतात, असं नुसतं सॉन्ग लावून माझं काय करते टाईम लॅप्स वगैरे लावायला लागेल, ते छान नाही वाटणार लॉगमध्ये. त्याच्यामुळं मी आता ट्राय करते लॉग घ्यायचा, कारण की खूप थोडे दिवस राहिलेत. तर तुम्हाला पण आवडतील माझे लॉग बघायला, कारण की तुम्हाला लग्नाचे लॉग बघायला आवडतात आहेत, कारण की त्याला म्हणजे मला असं वाटतंय बरं का, कारण की त्याला व्ह्यूज वगैरे जास्त येतात आहेत. तर thank you so much, माझे व्हिडिओ बघताय तुम्ही, लास्टपर्यंत बघा, कमेंट करा कसे वाटत आहेत नक्की सांगा. आणि बस एवढंच मला बोलायचं होतं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता उद्या काय होतंय ते तुम्हाला पुढे दाखवते मी लॉगमध्ये. I hope me log करेल, नाही तर मी डायरेक्ट घरी आल्यावरच असं बोलते मी इकडे इकडे गेलते, तिकडं काय झालेलं ते दाखवतच नाही, नुसतं मी सांगते तोंडाने की असं असं आम्ही आत्ता गेलतो, असं असं जाऊन आले. <laughs> माझे पप्पा तर मला एवढे ओरडलेत ना मागचा लॉग बघून, म्हणले डायरेक्ट आम्ही केळवणाचं दाखवलं, डायरेक्ट घरीच आली तू, <laughs> काहीच बोलली नाही काय नाही. पण आता काय करणार यार गाईज. आणि असं कुठे गेलं ना केळवणाला तर मला ऑकवर्ड फील होतो, कसं बोलणार ना त्यांच्या घरी, कारण की ते पण कम्फर्टेबल नसेल तर काय करणार. मी फक्त मग असा क्लिप घेऊन येते एखादी आणि ती ॲड करते लॉगमध्ये. तर चला. आणि काय मला असं खूप जण म्हणत की तू एक्सप्रेशन क्वीन आहेस, तर मी असं बोलताना पण एक्सप्रेशन देते काय असं मला असं वाटतं यार गाईज. <laughs> एक्सप्रेशन देऊन बोलते मी असे जरा. तर मी आज वेगळी दिसते का काय काय माहिती. आणि माझं इथं भोवरा आहे ना, तर मला जास्तच इथं गॅप पडला आहे, तर त्याला आम्ही असं करणार.
Hello, welcome back to my Akanksha channel, Akanksha's mom channel.
तू कधी काढलं?
आणि उद्या आहे माझ्या भावाचं लग्न आणि त्या निमित्ताने आकांक्षा इथं, आकांक्षा आणि मानसी, हे बघा कसं चाललं यांचं. हे बघा मेहंद्या काढतात, सगळं आवरून अंथरूण वगैरे टाकून.
आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहे. किती वाजता? 8, 8:30ला.
तुझ्याकडेच घे कॅमेरा.
तर त्याची जर्नी आम्ही तुम्हाला दाखवूच. हां, आणि आणि ते लग्नाचं पण तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. काय काय मेन मेन कुणाला आवडतात न आवडतात, म्हणून आम्ही आपलं छोटे छोटे व्हिडिओ घेणार आहोत. बघा.
तर गायज, मी आता आज हेअर कट केलाय माझा.
हाय हाय करा, हाय करा, आमच्या चॅनलला हाय करा.
म्हणजे मिक्स कट केलाय. हाय, माझ्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आवडलं नाही तर डिसलाईक करा.
हां, माझं आवडणार नाही असं कधीच होणार नाही.
डिसलाईक.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझं तुम्हाला बोलणं आवडतं का नाही त्याचं कमेंट करा मेन.
हो, आता तुम्ही कमेंट करूनच दाखवा.
आणि हिला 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 कळेल की माझं आवडतं बोलणं. हा, खरं असेल ते असेल.
कमेंट करूनच दाखवा लोकांना म्हणा.
नाही आवडलं तर नाही बोलणार, आवडलं तर बोलत राहणार.
हो का?
हो अच्छा.
नाही आवडलं तर मग बंद करणार का तू ब्लॉग मध्ये?
हो, मग बोलणारच नाही काही.
ओ अच्छा, ठीक आहे.
येणार फक्त, पण बोलणार नाही.
आता तोंडापुढे देते का कॅमेरा? गाईज, आम्ही कसं दिसतोय सांगा. मम्मी मी सेम दिसतो का?
बरं झालं उगाच गाडवी प्रेम.
आपल्या आया आहेत ना, त्यांचे शब्द आहेत ना, आपल्या आयांचे शब्द म्हणजे असे इतके वेगळेच असतात, असे वेवी वेवी.
मग काय, सारखं सारखं तेच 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 तेच.
गाढवी प्रेम. आता ह्याला गाढवी प्रेम म्हणतात का मम्मी?
आमच्या भाषेत, आयांच्या भाषेत.
आणि गाईज, माझी मेहंदी बघा. अचानक भयानक आमचा 5 मिनिटापूर्वी प्लॅन ठरलेला आहे आमच्या मामाच्या लग्नाला जायचं आणि आता वाजलेत पार 12.
हा, ते सांगायचं राहिलं मेन. बरं.
हो.
काय झालं, ह्यांना आम्ही चला चला म्हणत होते, नाही नाही म्हणत होते, नाही नाही म्हणत होते.
कॅमेरा.
आणि आम्ही निघालो, आम्ही आपल्या STने जाणार होतो, बसने. ह्यांना विचारलं फक्त तर लगेच तयार झाल्या 5 मिनिटात, आम्ही येणार मामाच्या लग्नाला.
आणि म्हणजे आम्ही आमचा प्लॅन होता वेगळा, पण आम्ही तो कॅन्सल केला. म्हणलं चला आपण लग्न पण अटेंड करू.
आणि हे कार्य आमच्या म्हणजे आमच्या बहीण, आमच्या पिढीचं शेवटचं कार्य आहे हे.
ह्यांच्या पिढीचं, नंतर आमच्या दिदीचं, म्हणजे
नंतर मग पुढची पिढी, नवीन पिढी.
आ
पडशील खाली.
हा, आता बोल.
त्याच्यामुळं मला तर जाणं जाणं भागच आहे, त्याच्यामुळं मी जाणार आहे. त्याच्यामुळे ह्यांना विचारलं, हो इकडे, तर ते म्हणले की जाऊ आपण. अहो,
आणि आम्ही जाणार आहे ना लग्नाला, तर पप्पांनी आमच्यासाठी गाडी केली पण
आपण अचानक ठरवलं आहे की नाही.
हो ना, तर काय करता?
पप्पांनी डायरेक्ट गाडीच ठरवली. रात्री 12 वाजता फोन केला त्या काकांना. Hello daddy, hi.
काय म्हणायचं तुम्हाला? आमचं हे बघा पसारावर लग्नाची तयारी.
सगळं जाणार आहे.
डॅडी, आपण सेम झाले, pink white pink white.
ते पण. ते पण.
अरे, ती पण झाली.
दीदी पण.
आपण एकच फॅमिली मधले झालो.
ही नाही झाली. संध्या वेगळी, संध्या वेगळी.
ब्लॅक अँड व्हाईट आहे मी.
आज घेतली पप्पांनी ढेरी. ढेरू राम कितना बढ़ गया है, ढेरी राम. तर गाईज, माझ्या पप्पांना हा फ्लिक्स कट खूप आवडतो, that's why me flicks cut करते.
बस केसाचं कौतुक.
तर आता ते आजचे दिवस छान नाही वाटणार, नंतर उद्या छान वाटेल.
संध्याच्या म्हणजे माहेरचं लग्न, शेवटचं लग्न आहे त्यांच्यातलं.
सांगितलं मी.
हो, सांगितलं.
आणि आम्ही सेपरेट गाडी केली.
सेपरेट गाडी करून.
कंजूसपणा केला नाही का?
येस.
की मानसिक 2 तारखेला जाणार आहे लग्न होऊन, मग तिला पण सगळे गाठ भेटी होतील.
हाल नको.
तिथं थांबव जरा.
तर गाईज, आम्ही फायनली काल रात्री आम्ही लॉक केलाय की आम्ही असं असं चाललोय म्हणून सरप्राईज देणार आहे. तर फायनली आम्ही आलेलो आहे.
डाऊट आलाच होता.
त्यांनी मला गाडीतच व्हिडिओ कॉल केला.
आमचा टॉपिक चालला होता की आकांक्षा आणि मानसी असला असतं तर थोड्याशा फॅमिली वाईब्स येतात. काल पण संगीतला नव्हत्या दोघी पण.
हा, काल संगीत झालं पण आम्ही नव्हतो. मग
आणि आमचं चाललं होतं की नाही, यायला पाहिजे, यायला पाहिजे, यायला पाहिजे.
आणि आलोच.
आम्हाला फोर्स करता येत नव्हतं. मानसीचं पण लग्न ठरलंय, अजून 10 दिवसांनी तिचं पण आहे. थोडस स्ट्रेस असतो, पण वाव, सरप्राईज.
आणि आणि ह्या व्हिडिओ कॉल केला मला, मी म्हणते अगं रेंज नाही, मी कॉल करते साधा.
तेव्हाच आम्हाला डाऊट आला.
हॅलो, इकडं स्नॅप चाललं.
हॅलो.
आफ्टर लॉंग टाइम सगळेजण लॉगमध्ये आले ना. मला असं वाटतं एक वर्षानेच आले ते जसं काय.
हो ना.
ना? कारण की आम्ही चिंचवडला इथं होतो तेव्हा.
अजून 10 दिवसांनी परत याच वाईब्स असणार आहेत.
येस, तेव्हा मस्त एन्जॉय करूया आपण.
भरपूर enjoy.
भरपूर सारे लॉग होणार आहे आणि चिंगी माझे लॉग घेणार आहे. तर आता आम्ही आलो, सगळ्या बहिणी आलो फोटोशूट करायला. तर आम्ही मस्त मस्त फोटो काढतो आणि तुम्हाला पण इथं ॲड करतो, तुम्हाला पण बघायला भेटेल. Bye bye bye. By the way, ह्यांच्या काकाचं लग्न आहे आणि माझ्या मामाचं लग्न आहे. पण आमचा काका मामा कोणच वाटत नाही, दादाच वाटतो.
हो ना.
एवढा आमचा मामा हँडसम आहे.
आमच्या आधीच्या पिढीतलं शेवटचं लग्न.
हा, मम्मीच्या काल मम्मीने सांगितलं, लॉग घेतला माझ्या मम्मीने. आणि मी तुम्हाला दाखवते माझ्या भाचीला. ही नाही ती. आणि इकडे आहे मानसी टोले, भावी नवरी.
हाय गुड्डीला म्हटलं.
ह्या मॅडम राहिल्या दाखवायच्या. हे आहे कांचन. टडाडा.
After long time.
काकांचं लग्न आहे.
काकांचं.
ह्याच्यापेक्षा बाहेर चांगलं येतात फोटो उन्हात.
काकाचं लग्न आहे आमच्या आणि अंगदच्या तर आजोबाचं लग्न आहे बाई.
आजोबा.
किती लक्की अंगद, आजोबाचं लग्न अटेंड करतोय अंगद.
हा ना.
तर तुम्ही पण या सगळेजण, भरपूर जागा खाली आहे आपल्या इथं. दाखव ग जागा.
भरपूर जागा खाली आहे. ती म्हणते तुम्ही पण या माझे सबस्क्रायबर लग्नाला.
हॅलो.
गाईज, आम्ही स्टार्टर डिश ठेवून घेतली. सगळ्यांना भूक लागली.
क्वांटिटी भरपूर आहे म्हणून ठेवून घेतली आपण.
आणि तिकडे लग्न. इथं थोडं लाईट अशी रिफ्लेक्ट होते, अशी वेगळंच वाटते, इथं डार्क वाटते.
आपण एक एक तो घेऊन आलाय माणूस.
ओपन करतील ना ते नंतर हे पण.
अशी ग्रँड एंट्री असेल ना आपण नवरीची म्हणून.
घेतलंच नाही राव मला. मी
तिकडे तिकडे आई आणि मावशी.
हे सावधान म्हणलं की जोरात म्हणा, ते माईक आपल्याकडे दाखवते.
मला.
तर गाईज, आम्ही आता ह्याच्यावरनं आलो लग्नावरून. तर असं थांबा बघ. तर आम्हाला वाटलं ते मांडववाल्यांना म्हणजे डेटच माहिती नाही आहे का काय, आताच मांडव टाकून ठेवलं त्यांनी. हे बघा.
इलेक्शन.
म्हणजे इलेक्शनमुळं वेळच नाही ना, त्याच्यामुळं. हा बघ, हे मांडव टाकलं आमच्या दारात मांडव. अयो वेट, अयो लग्न घरीच वाटायला लागलं आता मला मांडव. हे का इथं मांडव. तुम्हाला काय म्हणायचंय? ह्यांना माहिती होतं, पण आम्ही काल घरी नव्हतं ना, त्याच्यामुळं आम्हाला माहीत नव्हतं का नाही. भारी ना, मज्जा झाली बाबा मला तर बघून मस्त. आणि लाइटिंग पण लावली ह्यांनी. लाइटिंग बंद करू का? हां हां, व्हिडिओसाठी का? अच्छा. गाईज, मी तर तुम्हाला माझा आउटफिट पण नाही, ए पाखरू, आउटफिट पण नाही दाखवला मी. फोटो ॲड करते, फोटो. कसं काय पप्पा, कशी झाली?
या.
कोणतरी आलं, कोणतरी आलं, कोणतरी आलं. खालच्यापेक्षा इथं खूप मस्त वाटते.
आता खाली लाईट, आता बघ खाली गेली तर तुला असं वाटेल काय अंडर.
काय खाली म्हणजे एकदम हेच काहीच नाही.
पॉझिटिव्ह वाटतं, बरोबर आहे. तुम्ही वर राहायला लय भारी वाटतं. आता मी सुद्धा कुठे गेले, मी तर घरी आले, मला घरी छान वाटतं, बाहेर असं नको वाटतं.
माणसाचं मन.
तुम्हालाच वाढायचंय.
ओके, आज आहे आमच्या साक्षीकडे केळवण आणि मी इथंच लॉक करते, इथंच बोलते मी. आमची वेळ अशी हे झाली असेल, काय म्हणतात, तुला शॉक झाला असेल. तर मस्तपैकी तिने असं सजावट केली आणि साक्षीच्या घरी हे न्यू घर त्यांचं. मी फर्स्ट टाइम आले आज.
आता घरी गेल्यावर वायफाय सुरू झाला की जाईल.
माझा आहे ना हॉटस्पॉट.
हा हा, चांगली गोष्ट, हीच चांगली.
इथं बघ ना, अशी लाईट हे होती ना. किचन
मस्त आहे.
किचन करायचंय का तुम्हाला असं?
हो, करायचं ना.
काढा पैसे डब्यातले. खूप आवडला ॲस्थेटिक दरवाजा, ॲस्थेटिक. होय, अशी काढते नसणार. ह्याच्यात कलर आहे ना वेगवेगळे.
इथं टॉयलेट बाथरूम.